ते प्रश्न विचारतात. वरून एजचं तर तुम्हाला इथं सगळेच लोकांचं एज खूप जास्त झालं, म्हणजे 27 प्लसच ऑलमोस्ट ॲव्हरेज. तर तो एक इश्यू आहे आणि त्या प्रॉब्लेममध्ये मुलांपेक्षा मुलींना जास्त फेस करावं लागतं. मग घरच्यांना पण तो मानसिक त्रास सहन करावा लागतो, तुमची मुलगी कधी जाणार आहे, कुठं जॉईनिंग. आता त्यांना हे पण माहीत नाही की ट्रेनिंग नंतर जॉईनिंग असते. ते आत्ताच विचारायला लागले की तुमची जॉईनिंग कुठे झाली तुमच्या मुलीची.
सिलेक्शन.
आता परीक्षा होऊन देखील तुम्ही पुण्यात आहात, मग तुमचा इथला खर्च देखील वाढतोय.
आता तो काय, त्याला काय ऑप्शन नाही ना. आता गावाकडे तर जाऊ शकत नाही. गावाकडे गेलं की लोक विचारतात की कधी जॉईनिंग. आता एवढ्या जणांनी विचारल्यानंतर शेवटी आपल्याला पण त्याचा त्रास होतोच ना.
सर, प्रायोरिटीवर आमचा विषय हाच आहे की आता समोर जे काही प्रोसेस थांबली आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि पोलीस व्हेरिफिकेशन, हे दोन प्रायोरिटीवर सरकारने मार्गी लावावे.
खरं तर बरेच मुलं गावाकडे राहून कोणी ऊस लावते, उक्ता घेऊन, कोणी फवारणी करते, कोणी काय करते. आज या सर्व परिस्थितीतून आम्हाला आमच्या फॅमिलीला सर्वांना सर्वाईव्ह करावं लागतंय.
राज्यसेवा आयोगाची परीक्षा दिल्यानंतर देखील PSI पदासाठी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची नियुक्ती जी आहे ती अद्यापही झाली नाही आणि माझ्यासोबत असेच PSI पदासाठी नियुक्ती झालेले सर्व विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार त्यांची नियुक्ती नेमकी का अडकवून राहिलेली आहे.
नियुक्ती का अडकली ह्याबद्दल तर काय आम्हाला माहिती दिलेली नाही, परंतु 25 फेब्रुवारी रोजी CMO ऑफिसवरून असं लोकसत्ता न्यूजला सांगण्यात आलं होतं की येत्या 7 दिवसामध्ये तुम्हाला नियुक्ती देण्यात येईल, परंतु अजून काही नियुक्ती दिलेली नाही. जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष झालं आमची प्रोसेस चालू आहे, पण अजूनही एकाही विद्यार्थ्याला किंवा कुठल्याही विद्यार्थ्याला नियुक्ती देण्यात आलेली नाही.
गेल्या किती वर्षांपासून या अभ्यास करत होतो?
अभ्यास 2020 पासून करत होतो. त्यानंतर मग 2022मध्ये प्रिलिमची जाहिरात आलेली आमची. 8 ऑक्टोबरला आमचा प्रिलिमचा पेपर झालेला. त्यानंतर ट्रान्सजेंडर इश्यूमुळे जवळजवळ एक वर्ष एक्झाम लेट झाली आमची मेन्सची. त्यानंतर परत त्याच इश्यूमुळे आमचं जवळजवळ 8 ते 9 महिने ग्राउंड लेट झालं. त्यानंतर सर्व आम्ही प्रिलिम पास होऊन, मेन्स पास होऊन, ग्राउंड पास होऊन नंतर आमचा रिझल्ट 1 ऑगस्ट 2024 रोजी लागलेला. मग जवळजवळ 1 ऑगस्टमध्ये आमचा जनरल मेरिट लिस्ट लागून आज 8 ते 9 महिने झाले, तरी आम्हाला नियुक्ती देण्यात आलेली नाही. आमची फक्त एवढीच मागणी की लवकरात लवकर एप्रिल महिन्यापर्यंत की आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना नियुक्ती जाहीर करावी सरकारने.
नक्कीच. एकंदरीतच राज्यसेवा आयोगाच्या परीक्षा ह्या फार लांबणीवरती जातात, कधी कधी जाहिरात सुद्धा निघत नाहीत. जाहिरात निघाली तरी ज्या काही परीक्षा आहेत त्या योग्य वेळेवरती होत नाहीत, पेपर फुटीसारख्या घटना होतात. अशा सगळ्या घटनांना तुम्ही मात देऊन आता तुम्ही उत्तीर्ण देखील झालात, पण अजून तुम्हाला नियुक्त्या मिळाल्या नाहीयेत. एकंदरीत आत्ताची भूमिका काय?
सर, आता कसं आहे की या परीक्षेमध्ये प्रत्येक टप्प्यावर आमची अडचण होते. म्हणजे पूर्वपरीक्षा झाली, मुख्य परीक्षेमध्ये आरक्षणासाठी तर ते प्रति आरक्षणासाठी त्यासाठी झाली, त्याच्यानंतर मग मैदानी चाचणीसाठी ते पण पुन्हा लांबणीवर पडली. म्हणजे ही एकंदरीत पूर्ण प्रक्रिया होऊन ऑलमोस्ट म्हणजे जेव्हा आमची ॲड जून 2022मध्ये आलेली, आज 2025 चालू आहे, म्हणजे ऑलमोस्ट 2.75 वर्ष झालेले आहेत. तर 2.75 वर्ष आम्ही एकाच परीक्षेची तयारी करतोय. आणि घरच्यांना असं झालंय की कसं आहे की परीक्षा आम्ही पास झालो, सर्व झालेलं आहे, पण पुढची प्रक्रिया आमचं आयुष्य पण आहे, आमचं आयुष्य पण आम्हाला पुढचे जगायचं आहे. ते असं होतं की आमचं आयुष्य थांबून राहिले इथं.
म्हणजे पूर्ण परीक्षा म्हणजे आम्ही आज उत्तीर्ण होऊन पण आम्ही असं आहे की आमच्या हातात काहीच नाही आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर आम्हाला जी पुढचे आहे मेडिकलची आणि आमचं जे काही जॉईनिंगची तारीख आहे ती लवकरात लवकर डिक्लेअर करावी. आणि कसं होतं की खरंच म्हणजे परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अगोदर म्हणजे परीक्षेची तयारी करतानाच एक मानसिक ताप आणि त्याच्यानंतर परीक्षा उत्तीर्ण होऊन पुन्हा जॉईनिंगपर्यंतचा मानसिक ताप, या आम्ही प्रताडणेमध्ये आहोत.
एकंदरीत या पार्श्वभूमीवर घरच्यांची नेमकी काय भूमिका आहे, घरचे काय म्हणतात या सगळ्या?
घरच्यांचं काय म्हणणं, आता घरचे आपल्याला सपोर्टच करतात, पण आम्ही इकडे पुण्यात असल्यामुळे एवढा त्रास आम्हाला जाणवत नाही, पण घरच्यांना जास्त त्रास जाणवतो, कारण की गावामध्ये ते असतात ना लोक, त्यांना विचारतात बाबा तुमच्या मुलाचं सिलेक्शन.
आता परीक्षा होऊन देखील तुम्ही पुण्यात आहात, मग तुमचा इथला खर्च देखील वाढतोय.
आता तो काय त्याला काय ऑप्शन नाही ना, आता गावाकडे तर जाऊ शकत नाही, गावाकडे गेलं की लोक विचारतात की कधी जॉईनिंग. आता एवढ्या जणांनी विचारल्यानंतर शेवटी आपल्याला पण त्याचा त्रास होतोच ना, तर मग त्याला दुसरा काय ऑप्शन नाही. आता फक्त सरकारने त्याच्यामध्ये काहीतरी लक्ष घालून लवकरात लवकर आम्हाला जॉईनिंग देऊन लवकरात लवकर ट्रेनिंगला पाठवलं पाहिजे, हाच एक सगळ्यात सोपा मार्ग आहे याच्यामध्ये.
नक्कीच एकंदरीत आपल्यासोबत महिला देखील आहेत. ताई काय सांगशील, तुझी पण PSI पदासाठी तू उत्तीर्ण झालेत पण अजून तुला नियुक्ती मिळाली नाही.
पहिला तर आता 3 वर्ष झालेत की 2022ला ही प्रोसेस सुरू झाली, त्याच्यानंतरच गावाकडे चर्चा सुरू झालेली असते की प्री निघाल्यानंतरच, त्याच्यानंतर मग तो रिझल्ट येतो, त्या सेलिब्रेशन नंतर लगेच गावाकडच्या असतं का ते ट्रेनिंग कधी, गावाकडे तुम्हाला माहिती आहे की जॉईनिंग कधी वगैरे हे सगळे क्वेश्चन असतात, ते प्रश्न विचारतात. वरून एजचं तर तुम्हाला इथं सगळेच लोकांचं एज खूप जास्त झाले, म्हणजे 27 प्लसच ऑलमोस्ट ॲव्हरेज, तर तो एक इश्यू आहे. आणि त्या प्रॉब्लेममध्ये मुलांपेक्षा मुलींना जास्त फेस करावं लागतं, कारण की गावाकडच्यांना हा पण प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं की तुमच्या मुलीचं लग्न कधी करणार आहे तुम्ही. आणि गावाकडचे लोक एवढे पण एज्युकेटेड नसतात की त्यांना असं ते डॉक्युमेंट्स नाही पाहत, की त्यांना असं कळत नाही की खरंच झालंय, त्यांचा तिथं पण डाऊट सुरू होतो की खरंच झालंय का. मग घरच्यांना पण तो मानसिक त्रास सहन करावा लागतो, तुमची मुलगी कधी जाणार आहे, कुठं जॉईनिंग. आता त्यांना हे पण माहित नाही की ट्रेनिंग नंतर जॉईनिंग असते, ते आत्ताच विचारायला लागले की तुमची जॉईनिंग कुठे झाली तुमच्या मुलीची.
या सगळ्यांवरती तुमच्या स्वतःवरती मानसिक परिणाम होतो का?
डेफिनेटली होतोय, कारण की 8 महिन्यानंतर 8 महिने आम्ही त्याच प्रश्नाला उत्तर देतोय आणि परत हे 8 फ्री हे असतं ना की सगळ्यात जास्त विचारतं तेव्हा असतात की तुम्ही ज्यावेळेस फ्री असता, आणि आम्हाला 8 महिन्यात आमच्याकडे काहीच नाही दुसऱ्या गोष्टी करायला.
नक्कीच. एकंदरीतच काय पुढची भूमिका असणार आहे तुमची?
सर, प्रायोरिटीवर आमचा विषय हाच आहे की आता समोर जे काही प्रोसेस थांबली आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि पोलीस व्हेरिफिकेशन, हे दोन प्रायोरिटीवर सरकारने मार्गी लावावे. त्याच्या संदर्भात एक नोटिफिकेशन काढून, सरकारी कागद काढून ती जाहीर तारीख करावी की ह्या तारखेला आम्ही तुमचं नोटिफिकेशन प्रोसेस पुढे करतोय. आणि विशिष्ट म्हणजे MPA जे ट्रेनिंग सेंटर आहे त्या ट्रेनिंग सेंटरमधून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतोय की तुम्हाला ट्रेनिंगसाठी आम्ही लवकरच बोलवणार आहे, परंतु सरकार पातळीवरती काही हालचाल दिसत नाही आहे की नोटिफिकेशन आणि डेट अनाऊन्समेंट करण्यासाठी. तर आमची मागणी हीच आहे की त्या सरकारने पुढाकार घ्यावा ह्या PSI 22च्या विषयासंदर्भातील मुलांचा आणि मार्गी लावावा हा विषय लवकरात लवकर.
नक्कीच. एकंदरीतच या सगळ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झालेले आहेत, माझ्या अद्यापही त्यांची नियुक्ती थांबलेली आहेत. एकूणच काय मध्ये अडचण आल्या असेल असं काय तुम्हाला वाटतंय?
खरं तर आता माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आमच्या प्रोसेसच्या संदर्भात तुम्हाला सांगितलंच आहे की 3 ते 3.5 ते 4 वर्ष ही प्रोसेस रखडली.
खरं तर ही परिस्थिती अत्यंत भयावह आहे. आमच्या 603 उमेदवारांची निवड झालेली आहे. तर ह्या उमेदवारांच्या 603 उमेदवारांपैकी बरेच उमेदवार असे आहेत आज कुठेतरी रोजगारीवर मजुरीवर काम करतायत. खरं तर बरेच मुलं गावाकडे राहून कोणी ऊस लावते, उक्ता घेऊन, कोणी फवारणी करते, कोणी काय करते. आज या सर्व परिस्थितीतून आम्हाला आमच्या फॅमिलीला सर्वांना सर्वाईव्ह करावं लागतंय. तर मायबाप सरकारला आमच्या सर्वांच्या वतीने एकच विनंती आहे की आमची तातडीने नियुक्ती करा. एप्रिल ही आम्हाला तारीख देऊन आमचं मेडिकल असेल किंवा कॅरेक्टर सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन असेल, या सर्व गोष्टी वेळेत पूर्ण करणं खरं तर सरकारला आमची विनंती राहील. आणि विधिमंडळातील जे काही सन्माननीय सदस्य आहेत तर सन्माननीय सदस्यांना आमच्या सर्वांच्या वतीने एक विनंती आहे की आमचा हा मुद्दा तुम्ही विधिमंडळात मांडा आणि आम्हा सर्व विद्यार्थ्यांना न्याय देण्याची एक आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे.
एकंदरीतच या संदर्भात तुम्ही कुठल्या आमदाराशी किंवा कुठल्या विधायकाशी तुम्ही संपर्क केला?
आमच्या बॅचमधल्या मुलांनी बऱ्याच सन्माननीय सदस्यांची भेटीगाठी घेऊन त्यांना निवेदनं दिली, काहींना फोन करण्यासाठी विनंती केली, परंतु या सर्व पाठपुरावा करत असताना आम्हाला अडचणी येतात. सन्माननीय आमदार महोदय असतील किंवा मंत्री महोदय असतील, भेटीगाठी घेण्यास आम्हाला प्रॉब्लेम येतात. म्हणजे कसं की आम्हाला टाइम भेटत नाही मुळात. आणि जरी मुद्दा आम्ही सांगितला तर तितका तो ताकदीने तो मुद्दा सभागृहात मांडला जात नाही किंवा त्याची दखल घेतली जात नाही.
त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही.
खरं तर ही परिस्थिती अत्यंत भयावह आहे. सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की आमच्या या मुद्द्यांकडे तातडीने लक्ष घालून हा मुद्दा विधिमंडळ सदस्यांनी सुद्धा त्या ठिकाणी तो मांडणं गरजेचं आहे.
नक्कीच. एकंदरीतच आपण पाहिलं तर राज्यामध्ये राज्यसेवा आयोगाच्या वतीनं परीक्षा घेण्यात येतात, मात्र या परीक्षा घेतल्यानंतर जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांची मात्र पदनियुक्ती जी आहे ती अजूनही केली जात नाही. त्यामुळे या संपूर्ण विद्यार्थ्यांची मागणी आहे की एकूणच त्यांची जी नियुक्ती आहे ती लवकरात लवकर केली जावी. येत्या एप्रिल महिन्यामध्ये त्यांचे सगळ्या कॅरेक्टर सर्टिफिकेटसह त्यांना या ठिकाणी त्यांच्या PSI या पदासाठी त्यांची नियुक्ती करण्यात यावी आणि त्यांना आपल्या सेवेमध्ये रुजू करण्यात यावं. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.